केंद्र सरकारने संसदेत अध्यादेश काढून तत्काळ अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गातील प्रस्तावित जातीचे उपवर्गीकरण क्रिमिलेयरचा निर्णय रद्द करावा. याविषयी संसदेत कायदा पारित करून अशा प्रकारचे उपवर्गीकरण क्रिमिलेयर लावण्यात येणार नाही याची हमी घ्यावी. अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण संविधानाच्या नवव्या सूचीमध्ये समाविष्ट करावे. जातीनिहाय जनगणना करावी. या मागण्यांसाठी गोंदिया जिल्ह्यात भव्य मोर्चा काढण्यात आला. सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.
एकच साहेब, एकच साहेब, भगवान बिरसा मुंडा यांचा सेवा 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 सेवा. जय भीम का नारा गूंजेगा, भारत के कोने कोने में. जय भीम का नारा गूंजेगा भारत के कोने कोने में. जय सेवा का नारा.
जय भीम, जय भीम.
क्या बताऊंगे आज गोंदिया बंद के बारे में?
आज हमारा गोंदिया बंद जो है, हमारे वजह हमारे जितने भी सा-, साथी है, सभी ने काफ़ी मेहनत करके गोंदिया शहर को बंद कराने में काफ़ी सहयोग दिया है. और ये हमारे गोंदिया वासी के जितने भी व्यापारी फेडरेशन के हैं, सभी संस्थाओं के हैं, सिंधी समाज है, गुजराती समाज है, सभी व्यापारियों ने दुकानें, संस्थानें अपनी सभी चीज़ बंद रखे. हमारे भारत बंद को, गोंदिया बंद को सफल बनाने में हमें बहुत बहुत पूरा महत्वपूर्ण सहयोग दिया. उसके लिए सभी साथियों का बहुत बहुत धन्यवाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. आज का जो यह बंद है,
चाचा, क्या बताओगे आज गोंदिया बंद है इसके बारे में?
गोंदिया बंद, भारत बंद, संविधान विरोधी कोई भी काम अगर किया जाएगा तो उसी इसी प्रकार संविधान ने हमको अधिकार दिया है विरोध करने का. हम विरोध करेंगे आरक्षण के प्रति, संविधान के प्रति. ये जो सरकार जब से आई है, ये आरक्षण खत्म करने पे तुली हुई है. संविधान से छेड़छाड़ इनके द्वारा की जा रही है और खासकर अल्पसंख्यकों पर इनका अत्याचार बढ़ते जा रहा है. हम सब इसके खिलाफ हैं. हम संविधान के दायरे में रहकर शांतिपूर्ण तरीके से इसका पुरजोर विरोध करते हैं.
काय सांगा आज गोंदिया बंद?
आज गोंदिया पूर्ण संपूर्ण भारत बंद आहे आणि एस सी एस टी ओबीसीच्या कडून आम्ही संपूर्ण गोंदियामध्ये बंद केला आहे. जे लोकांची तानाशाही होती ते तानाशाहीच्या चु- भीतीने आज आम्हाला असा निर्णय घे घे घेणं पडत आहे आम्हाला. आणि जे क्रिमिनलची अट आहे ते वर्गवारी करून आमच्या लादण्याचे प्रयत्न करतायत, परंतु परंतु असा अन्याय अत्याचार आम्ही बर्दाश्त करणार नाही. आणि सुप्रीम कोर्टच्या विरोधाने पहिल्यांदाच आपण गेलो आणि ने नववी बेंच लागेल आणि तो काळ पुष्कळ दूर आहे, परंतु सात बेंच होऊन गेले आणि सरकारने आमच्या काही ऐकलं नाही म्हणून आम्ही निषेध करत आहोत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.